दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. पालखेड बंधारा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांना अभिवादन. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच बबलू गायकवाड, शालेय समिती अध्यक्ष रामदास पीठे, ध- सदस्य धनराज महाले, मुख्याध्यापक प्रवीण खैरनार उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी बापू चव्हाण यांनी लोकमान्य टिळक यांचे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील योगदान व अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल विशेष माहिती दिली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या कार्याची आपल्या भाषणामधून विद्यार्थ्यांना माहिती दिली. उपस्थित मान्यवरांच्या शाळेच्या वतीने सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल पवार यांनी केले, तर आभार शिवाजी भोसले यांनी मानले. या प्रसंगी संजय सोनवणे, गोविंद ढेपले, रवींद्र काकुडते, प्रदीप सावंत, प्रशांत उन्हवणे, ज्ञानेश्वर वायाळ, भारती भामरे, वैशाली वाघेरे, रोहिणी चव्हाण, शिक्षकवृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज ब्युरो रिपोर्ट, वणी.
आज आपण अण्णाभाऊ साठे जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करत आहोत. आज संपूर्ण देशामध्ये, इव्हन महाराष्ट्रामध्ये असेल, जिल्ह्यात असेल, तालुक्यात असेल, गाव पातळीवर सर्वत्र ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी कर केली जाते. त्याचबरोबर या अ, सांगायचं झालं तर अण्णाभाऊ साठेंचा फार मोठा इतिहास आहे. लोकमान्य टिळकांचा इतिहास आपल्याला ज्ञात आहे, पण या दोन्ही नाण्याच्या अ, एका नाण्याच्या.